नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आज कराड केसरी मैदान पार पडत आहे, 3 लाखाचं मैदान. मंडळी, आजच्या कराड केसरी मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा आदत किंग नखरा आणि रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसरा किंग सुंदर आजच्या कराड केसरी मैदानामध्ये गटाला पळाले. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, नक्की गटाला पळाले, गट पास झाले का, आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या कराड केसरी मैदानामध्ये आदत किंग नखरा आणि दुसरा किंग सुंदर गट क्रमांक 3मध्ये पळाले. गट क्रमांक 3मध्ये पळाले, कडेने पळाले आणि चांगलेच जबरदस्त नखऱ्या आणि दुसरा किंग सुंदर पळाले. पण आजच्या कराड केसरी मैदानामध्ये नखऱ्याला आणि दुसरा किंग सुंदरला वेग कमीच लागला, त्यामुळे आजच्या आपल्या कराड केसरी मैदानामध्ये नखऱ्याची आणि दुसरा किंग सुंदरची गटालाच हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता रणजित सर निंबाळकर यांचा दुसरा किंग सुंदर आणि ट्रिपल हिंद केसरी गौतमभाई काकडे यांचा आदत किंग नखरा गट क्रमांक 3मध्ये कसे पळाले.